आनंदीच्या तिन्ही सुना काहीच काम करत नव्हत्या आणि ए सी रूममध्ये बसून फक्त आराम करत राहायच्या सगळ्या सुना घरातील सर्व काम सासूकडून करून घ्यायच्या सासू स्वतः रखरखत्या उन्हात जाऊन उन रोटीवाल्याकडून तंदूर रोटी भाजून घेऊन यायची गे आणि जेव्हा ती तंदूरवाल्याकडे तंदूर रोटी आणायला जायची नाही तेव्हा तिला पूर्ण दिवस उपाशी राहावं लागायचं आनंदी मुलांकडे तक्रार करायची तेव्हा मुलं बोलायची आई म्हातारपणात शांत बसून स्वतःचं आयुष्य जगायला पाहिजे एके दिवशी आनंदीच्या पायाला जखम झाली त्यामुळे ती तंदूरवाल्याकडून तंदूर रोटी आणू शकली नाही तेव्हा सुना तिला खूप वाईट साईड बोलू लागल्या त्या दिवशी आनंदीची मुलगी घरी आली होती तेव्हा ती तिच्या आईला घेऊन तिच्या घरी गेली दुसऱ्या दिवशी सुनांची एकमेकांसोबत भांडणं होऊ लागली आणि जेव्हा ते घराचे हिस्से करू लागले तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीन सरकून गेली जेव्हा वकिलाने सांगितलं की तुम्ही हे घर खाली करा कारण की ठिकठिकाणी थीक फाटलेली साडी नीट करून आनंदी तुटलेली चप्पल घालून तंदूरवाल्याकडे जात होती तंदूरवाल्याने जेव्हा इतर सर्वांच्या तंदूर रोटी भाजून दिल्या तेव्हा बोलू लागला की आई तुमच्या देखील तंदूर रोटी भाजून देऊ का माझं काम संपत आलं आहे आज तर बाहेर इतकं ऊन होतं की त्या तंदूरवाल्याचे गर्मीने खूप वाईट हाल झाले होते आणि पासष्ट वर्षाच्या आनंदीची तर तहानेने आधीच वाईट अवस्था झाली होती धाकट्या सुनेने तर तिला पाणी देखील पिऊ दिलं नव्हतं बोलू लागली आई पहिले जाऊन तंदूरवाल्याकडून तंदूर रोटी घेऊन या माझी मुलं भुकेने रडत आहेत असं नको व्हायला की तंदूर रोटीवाला त्याचं दुकान बंद करून निघून जाईल आनंदी नुकतीच परात भरून पीठ मळून बाजूला बसली होती श्वासाला श्वास मिळत नव्हता जेव्हा आनंदी लहान सुनेला बोलू लागली बेटा एक ग्लास थंड पाणी प्यायला दे परंतु धाकटी सून बोलू लागली आई पहिले तंदूर रोटी भाजून या मग मी तुम्हाला थंड लस्सी बनवून देते ती रोटी भाजायला आली तेव्हा ऊन खूपच तापलं होतं दुपारची वेळ होती आणि या वेळेला बाहेर ऊन अगदीच टोकाचं होतं त्या तंदूरमध्ये वीस पंचवीस रोटी लावता लावता तिची कंबर दुखू लागली होती पूर्णच्या पूर्ण घामाने भिजली होती जेव्हा घरी पोहोचली तेव्हा सर्व मुलं आणि सुना एसी वाल्या खोलीमध्ये हजर होते गावामध्ये लाईट होती आणि कोणाकोणाच्या घरी घरामध्ये एसी लावलेला होता मुलाने पैसे जमा करून एकाच मोठ्या खोलीमध्ये एसी लावला होता त्यामुळे सर्व लहान मुलं आणि इतर सगळे घरातील सदस्य त्याच खोलीमध्ये वेळ घालवायचे ती तंदूर रोटी घेऊन आली तेव्हा सुनांनी पटापट -पत गरम गरम रोटी सोबत भाजी एका बाउलमध्ये टाकून ए सीवाल्या खोलीमध्ये घेऊन गेल्या आणि जेवण करू लागल्या तर आनंदीला सांधेदुखीचा त्रास होता त्यामुळे जेव्हा ती जास्त वेळ ए सीमध्ये बसायची तेव्हा तिला खूप वेदना व्हायच्या त्यामुळेच तिच्या सुना बोलायच्या की तू ए सी खोलीमध्ये येत जाऊ नकोस नाहीतर आमच्यावर अजून एक संकट येईल एका सुक्या भाकरीसोबत थोडीशी भाजी एका ताटात टाकून तिच्याच लहान सुनेने वरांड्यातच उन्हामध्ये पलंगावर दिली बोलू लागली आई उन्हातच बसून जेवण करा जेणेकरून तुमची सांधेदुखी थोडी बरी होईल थंड पाणी पिऊ नका की थंड लसी पिऊ नका धाकट्या सुनेने ताट तिच्या हातात ठेवलं होतं आणि लगेचच एसी वाल्या खोलीमध्ये गेली आनंदीने एक दीर्घ श्वास घेतला तिचं तरुण पण तिला आठवू लागलं आनंदी तिच्या देवाचे आभार मानताना थकत नव्हती जाऊबाईंमध्ये नंदेमध्ये तिचं पारडं जास्त जड होतं आणि तिचं पारडं जड का असणार नव्हतं कारण की नवऱ्याची कमाई देखील सर्वात जास्त होती आणि देवाने तिला तीन तीन मुलं देखील दिली होती एक मुलगी देखील होती परंतु मुलं असल्यामुळे ती नेहमी सासरी ताट मान ठेवून वावरायची आनंदीला तीन मुलं होती आणि ते होते देखील दिसायला अगदी सुंदर परंतु मुलीचा रंग मात्र सावळा होता जितकं महत्त्व ती तिच्या मुलांना देत होती मुलीला अजिबात देत नव्हती दहावीनंतर तिला शिकू दिलं नाही दोघी नवरा बायकोने मुलांच्या शिक्षणावर आणि त्यांच्या संगोपनावर खूप पैसा लावला वेळ निघून चालला होता आणि आनंदी अशाच प्रकारे सर्व गावांमध्ये थाटमानेने जगत राहिली स्वतःच्या मुलांना खूपच महत्व देत राहिली मुलगी जेव्हा कधी आईजवळ यायची आई तेव्हा आनंदीच्या कपाळावर आट्या यायच्या बोलायची तू तर माझ्या डोक्यावर एक ओझ्याशिवाय दुसरं काहीच नाही खरे हिरे तर माझी आहेत त्यांच्या राज्यामध्ये मी नेहमीच राज्य करेन तिची मुलगी शांतपणे एकाच खोलीत राहायची परंतु प्रत्येकाची वेळ नक्कीच येते नवऱ्याचा मृत्यू झाला परंतु नवऱ्याने सुरू केलेला व्यवसाय इतका चांगला होता की आनंदीला पैशांची कधीच चणचण जाणवली नाही लवकरच तिन्ही मुलं लग्नाच्या लायकीची झाली तिन्ही मुलं जवळपास सारख्या वयाचे होते त्यामुळेच आनंदीने विचार केला की तिघांचं एकदाच लग्न लावून देईन परंतु घरात सुनांना आणण्याआधी तिची इच्छा होती की तिने तिच्या मुलीचं लग्न पाहिले लावून द्यावं खरं तर ती तिन्ही भावांपेक्षा लहान होती जेव्हापर्यंत ती घरात होती सगळं घर तिने सांभाळलं होतं परंतु तरी देखील आनंदीच्या नजरेमध्ये तिचं काहीच महत्त्व नव्हतं लहान वयातच आनंदीने मुलीचं लग्न एका साधारण क्लर्क सोबत लावून दिलं आणि तिला सासरी पाठवलं आनंदी बोलायची की माझ्या खऱ्या मुली तर माझ्या सुना आहेत त्या ते येतील तेव्हा त्यांच्या राज्यात मी राज्य करेन मुलीला जसं तसं करून सासरी पाठवल्यानंतर तिने तिच्यासाठी सुनबाई शोधायला सुरुवात केली तिची इच्छा होती की अशा सुंदर आणि सुशिक्षित मुली सुना म्हणून तिच्या घरात यायला पाहिजेत की पूर्ण गाव फक्त बघतच राहील त्यामुळे खूप जास्त शोधाशोध केल्यानंतर तिने मुलांसाठी तिने मुली पाहिल्या आनंदीने तिच्या पसंतीने चंद्रासारख्या सुनबाई शोधल्या होत्या ज्या सुशिक्षित आणि सुंदर देखील होत्या खूप जास्त शोधल्यानंतर आनंदीने तिच्या तीन सुनबाई निवडल्या होत्या लग्नाचा दिवस आला तेव्हा आनंदी जरा निर्धास्त होती देवाचे आभार मानू लागली की देवाने तिला पूर्ण आयुष्य किती सुखात आनंदात ठेवलं पैशांची काहीच कमतरता नव्हती त्यामुळेच तिने सुनबाईंसाठी मोठमोठे दागिने तयार केले ज्याने कोणी ते दागिने पाहिले अगदीच आवाक होऊन पाहत राहिला होता की कोणी स्वतःच्या सुनबाईसाठी एवढे महागडे दागिने करता का जसे दागिने आनंदीने करून घेतले होते मृत्यूपूर्वी आनंदीच्या नवऱ्याने जुनं घर मोडून एक नवीन घर बनवलं होतं जे जेणेकरून जेव्हा येतील तेव्हा त्यांना कोणत्याच गोष्टीची कमतरता जाणवणार नाही आनंदी आयुष्यभराच्या मेहनतीने आणि कष्टाने आता थकली होती बस तिची फक्त हीच इच्छा होती की लवकरात लवकर मुलांचे लग्न करून सुनबाई या घरात याव्यात जेव्हा ती अगदी आरामातच आणि शांततेत आयुष्य घालवेल परंतु तिला माहीत नव्हतं की पूर्ण आयुष्य आरामात घालवल्यानंतर एक मोठी परीक्षा तिच्यासमोर उभी राहणार आहे ज्या दिवशी तिन्ही सुनांना लग्न करून घरी घेऊन आली होती त्या दिवशी तर ती अगदी हवेतच उडत होती तिन्ही मुलं इतक्या सुंदर बायका मिळाल्यामुळे आईचे फक्त आभार मानत होते सर्वात मोठा तर आईचं कौतुक करताना थकत नव्हता तो स्वत थोड्या सावळ्या रंगाचा होता आणि त्याला एकदम गोरीपान बायको मिळाली त्यामुळे तो तर आनंदाने वेडापिसा पिसा झाला होता मधल्या मुलाची बायको डॉक्टर होती मधला मुलगा स्वतः तसा शिकलेला नव्हता पण त्याला डॉक्टर बायको मिळाली त्यामुळे खूपच आनंदी होता सर्वात लहान मुलगा तर जरा चुलबुल असा होता त्यामुळे आनंदीने त्याच्यासाठी जी बायको शोधली होती ती जरा नखऱ्यांचीच होती आनंदीला वाटलं की दोघांचं एकमेकांसोबत चांगलं पटेल तमाशा तर तेव्हा सुरू झाला जेव्हा लग्नाचे काही दिवस निघून गेले आणि सर्व पाहुणे त्यांच्या त्यांच्या घरी निघून गेले घरामध्ये राहिले ते फक्त आनंदी आणि तिच्या सुना आनंदी सकाळी उठली तेव्हा तिला चहाची खूपच तलप ला आली होती कालपर्यंत तर किचन तिने सांभाळलं होतं परंतु तिला माहीत होतं की आजपासून तिची किचनमधून सुट्टी झाली आहे आता सुनबाई तिची सेवा करतील याचा विचार करून आनंदीच्या चेहऱ्यावर हसू ती तयार होऊन खोलीतून बाहेर निघाली जेणेकरून किचनमध्ये काम करणाऱ्या सुनबाईला नाश्त्याबद्दल सांगू शकेल परंतु समोर एक हैराण करणारं दृश्य तिच्यासाठी तयार होतं किचन रिकामं होतं उलट किचनमध्ये तर कालची खरकटी भांडी ओट्यावर तशीच पडलेली होती घर अगदीच अस्तव्यस्त होतं असं अस्तव्यस्त खराब घर पाहून आनंदीला उलटीसारखं होऊ लागलं तिने तिचं घर अगदी स्वच्छ होतं आनंदीने मुलांकडे पाहिलं तिघांच्याही खोल्यांचे दरवाजे बंद होते खरं तर आनंदीला आठवत होतं की तिने कालच रात्री सुनांना सांगितलं होतं की कि सकाळपासून किचन तुमची जबाबदारी आहे हैराण होत आनंदी पुढे सरसावली आणि मोठ्या मुलाच्या खोलीचा दरवाजा वाजवला सुरुवातीला तर काही उत्तर मिळालं नाही आणि खूप वेळानंतर मोठ्या सुनबाईने फुगलेलं तोंड घेऊन दरवाजा उघडला सासूला समोर पाहून ती एकदमच दचकली बेटा तू अजून उठली नाहीस मी काल सांगितलं होतं ना की नाश्त्याची जबाबदारी उद्यापासून तुझी आहे आता लवकर आवर आणि बाहेर ये दहा वाजत आलेत मला शुगरमुळे जास्त भूक लागते आज मी तुझ्या हातचा नाश्ता करायला अगदीच उत्सुक आहे अगदीच प्रेमाच्या स्वरामध्ये लाडाने आनंदी तिच्या मोठ्या सुनेला हे सर्व सांगत होती परंतु मोठ्या सुनेला तर चारशे चाळीस होल्डचा झटका लागला काय म्हणला ताई नाश्ता बनवू परंतु मला तर जेवण बनवता येतच नाही मी तर शिक्षण पूर्ण करतच नोकरी करत होते आणि घरातल्या कामांसाठी कामवाली यायची तुम्ही माझ्याकडून ही अपेक्षा ठेवू नका की मी पक्वान्न बनवून तुमच्या समोर ठेवेन तुम्ही काळजी करू नका मी त्यांना सांगते ते, ते एखाद्या कामवालीचा बंदोबस्त करतील आणि प्लीज आता जाऊन झोपा मी बारा वाजण्याच्या आधी उठू शकत नाही मी खूप थकली आहे मोठ्या सुनेने धाडकन दरवाजा आनंदीच्या तोंडावर बंद केला आणि आतमध्ये निघून गेली आनंदी हक्काबक्का होऊन दारापाशीच उभी राहिली काही वेळ तर तिला समजलंच नाही की तिच्यासोबत नेमकं झालंय तरी काय परंतु तिने स्वतःला धीर दिला की चला काही हरकत नाही काही दिवसांमध्ये ती जेवण बनवायला शिकेल आता तिने मधल्या मुलाच्या खोलीचा दरवाजा वाजवला खूप वेळ दरवाजा वाजवल्यानंतर सुनबाई रूममधून बाहेर आली तेव्हा तिने ओल्या केसांवर टॉवेल बांधला होता आनंदीला उगाच लाज वाटत होती तर सुनबाई डोळे वटारून आनंदीला पाहत होती काय झालं आई इतक्या सकाळ सकाळ का त्रास देत आहे आनंदी देखील तिला हेच म्हणाली की तिला भूक लागली आहे आणि नाश्ता पाहिजे परंतु त्या सुनेने सरळ उत्तर दिलं की मला स्वतःलाच नाश्ता पाहिजे आणि सकाळ सकाळ उठून माझ्याकडून कोणतंच काम होत नाही तिसरी सुनबाई जेव्हा खोलीतून बाहेर निघाली तेव्हा आनंदी तिला देखील हेच म्हणाली तेव्हा ती तोंड वासून आनंदीचं बोलणं ऐकू लागली आणि पुन्हा आतमध्ये जाऊन झोपली तिने तर आनंदीला उत्तर देण्याचे देखील कष्ट घेतले नाहीत आनंदी तोंड पाडून किचन मध्ये गेली आणि स्वतःसाठी नाश्ता बनवू लागली बारा आसपास जेव्हा आनंदीची तिन्ही झोपेतून जागी झाली तेव्हा सर्वांना बेडवर नाश्ता पाहिजे होता परंतु आनंदीने कोणासाठीच आज नाश्ता बनवला नव्हता आनंदीने जेव्हा मुलांना सांगितलं की आता सुनांना किचन सांभाळायला पाहिजे तेव्हा तिघेही एकमेकांकडे पाहू लागले मग मोठा मुलगा बोलू लागला सोड ना आई जर त्यांना जेवण बनवता येत नसेल तर तू का त्यांना मजबूर करतेस नेहमी तूच जेवण बनवत आली आहेस ना आणि आम्हाला तर तसही तुझ्याच हातचं जेवण आवडतं त्यामुळे तूच जेवण बनवत जा आम्ही लोक आधीसारखंच अगदी एन्जॉय करत तू बनवलेलं जेवण जेवत जाऊ आनंदी शांत झाली तर मोठा मुलगा बाहेरून जेवण आणायला निघून गेला तो बाहेरून जेवण घेऊन आल्यानंतर सर्वांनी ते खाल्लं त्या दिवशी रात्रीचं जेवण आनंदीने बनवलं होतं तिने मुलांची लग्नाची सुट्टी संपली तेव्हा दुसऱ्या दिवशी प्रत्येकजण आपापल्या कामाला निघून गेला आनंदी तिच्या खोलीतून निघाली तिला माहीत होतं की सुनबाई अजूनही झोपलेल्या असतील त्यामुळेच ती शांतपणे किचन मध्ये जाऊ लागली की स्वतःसाठी नाश्ता बनवावा परंतु तेव्हा जमिनीवर सांडलेल्या पाण्यावरून तिचा पाय घसरला आणि ती खूप वाईट पद्धतीने पडली तिच्या तोंडातून जोरात एक किंकाळी बाहेर निघाली तिच्या हाताला चांगली जखम झाली होती तिला जाणवत होतं की कदाचित तिच्या हाताचं हाड तुटलं आहे कितीतरी वेळ ती जमिनीवर पडून ओरडत राहिली आवाज देत राहिली परंतु सुनबाई त्यांच्या खोलीतून बाहेर निघाल्या नाहीत शेवटी आनंदी हिम्मत करून स्वतःच उठली आणि अडखळत्या पावलाने खोलीत जाऊन मोठ्या मुलाला फोन केला तो घाबरला आणि धावतच घरी परत आला तेव्हा परत सुनबाई देखील त्यांच्या त्यांच्या खोलीतून बाहेर निघाल्या होत्या मेकअप आणि महागडे कपडे घालून त्या सासूला पाहत होत्या मोठा मुलगा आनंदीला दवाखान्यात घेऊन गेला आणि जेव्हा परत आला तेव्हा आनंदीच्या पूर्ण हाताला प्लास्टर लावला होता ती पुढचे तीन महिने हात हलवू शकत नव्हती त्यानंतर आनंदीच्या आयुष्यात संकट वाढतच गेली आता ती स्वतःसाठी जेवण बनवू शकत नव्हती सुनबाईंना बोलायची तेव्हा त्या ते आरडाओरडा करत खोलीत निघून जायच्या आणि तिला सल्ला द्यायच्या की जेवण बाहेरून मागवत जा आनंदी मुलांकडे तक्रार करायची परंतु सगळी मुलं त्यांच्या त्यांच्या बायकांना घाबरत होते त्यांच्यापैकी कोणीही बायकोला सांगू शकलं नाही की आईसाठी जेवण बनवून देत जा आनंदीच्या तिन्ही सुना गरम होतंय गरम होतंय असं बोलत नुसता गोंधळ घालायचा आणि मग ए लावून त्या एका मोठ्या खोलीत झोपून राहायच्या वैतागून आनंदीने बाहेरून जेवण आणायला सुरुवात केली एके दिवशी डॉक्टर सुनेने आनंदीला बाजारातून जेवण आणून जेवताना पाहिलं मग बस त्यानंतर काय झालं तर तिने तिच्या गोड गोड बोलण्याने सासूला मजबूर केलं की तिने तिच्यासाठी देखील बाजारातून जेवण घेऊन यावं हळूहळू बाकीच्या दोन्ही सुना देखील त्याच मार्गावर आल्या आता आनंदी दिवसातल्या तिन्ही वेळेला जवळच्या मार्केटमधून जेवण घेऊन येऊ लागली आणि सोबतच तंदूरवाल्याकडे तंदूर रोटीदेखील भाजून येऊ लागली कधीकधी ती विचार करायची तिने मुलांचं लग्न यासाठी केलं होतं की उरलेलं आयुष्य जरा जा आरामात जाईल परंतु तिला माहीत नव्हतं की आजपर्यंत तिने जे आनंदाने आयुष्य घालवलं होतं तो आनंद तिच्या तिन्ही सुना येऊन बर्बाद करणार आहेत तिचं नेहमीच स्वच्छ नीट असणारं घर आता नेहमीच अस्तव्यस्त आणि धुळीने भरलेलं असायचं कोणी पाहुणा यायचा तेव्हा सुनबाई खोलीत जाऊन आराम आनंदी सर्वांसमोर लाजेने व्हायची हळूहळू लोकांनी तिच्या घरी येणं बंद केलं कधी कधी तिची मुलगी यायची तेव्हा घराची अवस्था पाहून तिच्या डोळ्यात पाणी यायचं ती तिच्या आईसाठी खूप काळजीत असायची परंतु आनंदी शांत राहायची ती लोकांसमोर सुनबाईंबद्दल वाईट बोलत नव्हती तिची इच्छा असायची की सुनांनी त्यांचा त्यांचा संसार सांभाळावा शेवटी हे घर तिने इतक्या आवडीने स्वतःच्या सुनबाईंसाठी तर बनवलं होतं परंतु सुनबाई होत्या ज्या मॉडर्न राहण्याच्या नादात त्यांना स्वतःचा संसार उभाच करायचा नव्हता पूर्ण दिवस एसी मध्ये झोपून राहायच्या मग देवाची कृपा अशी झाली की तिघीही एकाच महिन्यात गरोदर राहिल्या आणि मग त्यानंतर तर त्यांनी स्वतः उठून पाणी पिणं देखील सोडून दिलं जेवण बाहेरून यायचं ते जेवण जेवायच्या आणि जेव्हा संध्याकाळी नवरे घरी यायचे तेव्हा तिघीही महागडे कपडे घालून मेकअप करून अगदी हसत खेळत बाहेर तर मुलांकडे तक्रार करण्याच्या त्यांच्या नवीन आयुष्यात इतके व्यस्त झाले होते मग्न झाले होते की त्यांनी आईकडे लक्ष देण्याचं सोडून दिलं त्यांना याची अजिबात परवा नव्हती की त्यांची आई दिवसेंदिवस अशी अशक्त का होत आहे आनंदीला बाहेरचं जेवण आवडत नव्हतं तिचं पोट आता खराब होऊ लागलं बाजारातून आणलेले चमचमीत तिखट जेवण जेवल्यानंतर आनंदीची तब्येत खराब व्हायची परंतु तब्येत खराब होऊनही ती ते जेवण आणत होती आनंदीची तब्येत खराब होत होती परंतु जर ती एखाद्या दिवशी बाजारातून जेवण घेऊन यायची नाही किंवा पूर्ण दिवस तिला उपाशी राहावं लागायचं सुनबाई सँडविच आणि कोल्ड्रिंक पिऊन त्यांचं पोट भरायच्या आणि मग चोरून चोरून नवऱ्याकडून काहीतरी मागवून खायच्या आनंदीला समजत नव्हतं की शेवटी त्या तिघीही त्यांचं आयुष्य असं कसं घालवतील तिने सुनांना जेव्हा मुलं झाली तेव्हा त्या ते नातवाची जबाबदारी देखील आनंदीच्या खांद्यावर आली मुलगी तर लग्न करून तिच्या सासरी अशी निघून गेली होती की पुन्हा मागे वळून तिनं पाहिलं नव्हतं कारण की आईचं वागणंच काहीचं असं होतं खूप मुश्किलीने तिने सुनांना चाळीस दिवस सांभाळलं होतं स्वतः अगदीच कामवालीप्रमाणे झाली होती रात्री जेव्हा एखादं मूल रडायचं तेव्हा तिने सुना त्यांची त्यांची मुलं आनंदीकडे देऊन झोपून जायच्या बोलायच्या तुमच्याच कुटुंबाचे वारस आहेत सांभाळा यांना आनंदीची तर अशी अवस्था होती असं वाटायचं की तिच्या परीक्षा कधी संपणार नाहीत मुलं थोडी मोठी झाली नातवंड थोडी मोठी झाली तेव्हा ते देखील एसी खोलीमध्ये झोपू लागले तिन्ही मुलांना जी आधी आईच्या हातची भाकरी आवडायची बायका येताच तंदूर रोटी जास्त आवडू लागली धाकटी सुनबाई सासूला सांगून पहिले तिच्याकडून पीठ मळून घ्यायची आणि मग जसं तसं पीठ मळून व्हायचं तेव्हा ती आनंदीला तंदूरवाल्याकडे पाठवायची की आम्हाला तंदूर रोटीची सवय लागली आहे आम्ही तेच खाणार जेव्हा आनंदी मुलांकडे तक्रार करायची तेव्हा मुलं बोलायची आई बस कर ग आई तू तु तुझ्या आवडीच्या सुनबाई घेऊन आली होतीस तेव्हा आम्ही त्यांच्यावर काही आक्षेप घेतला नाही आता तुला सुना सुंदर देखील पाहिजेत सुशिक्षित देखील पाहिजेत आणि मग तुझी इच्छा आहे की त्यांनी नोकराप्रमाणे काम देखील करावं तर हे कसं शक्य आहे आनंदीला आता मुलीची आठवण येऊ लागली बोलायची की तुमची बहीण देखील पूर्ण सासरचं घर एकटी सांभाळते घरातलं काम देखील करते त्यावर मुलं बोलू लागली हो पण ती आहे देखील दहावी पास ना आमच्या बायकांप्रमाणे उच्च शिक्षित तर नाही ना आई तू का स्वतः तुझ्या घरामध्ये तमाशा करतेस तुला का तुझ्या स्वतःच्या घरामध्ये भांडणं करायची आहेत तू जाणून बुजून आम्हाला आमच्या बायकांविरुद्ध गोष्टी शिकवतेस जेणेकरून आम्ही आमच्या बायकांसोबत भांडण करावीत आणि घरामध्ये भांडणं व्हावीत त्यानंतर आनंदी बोलू लागली बस माझी फक्त हीच इच्छा आहे की माझ्या तीन तीन सुना आहेत मला एक वेळचं जेवण तरी त्यांनी शिजवून द्यावं मी थकून जाते रोज रोज बाजारातून जेवण घेऊन येते त्यावर मुलं बोलू लागली तर आम्ही देखील कमावतोच ना आमच्या बायका देखील घर सांभाळतात सर्व मिळून करतात त्यामुळेच तर घर चालतं आणि त्या आता लहान मुलांसोबत एवढ्या उन्हामध्ये जाऊन जेवण घेऊन येतील का तुला चांगलं वाटेल का की पूर्ण गाव तुझ्या सुनांना असं बघत बसेल शेवटी त्या शिकलेल्या आहेत हे काम तर त्या करणार नाहीत ना त्यावर आनंदी बोलू लागली हो तुमच्या बायका शिकलेल्या आहेत हे काम करताना करता त्यांना लाज वाटते त्यामुळेच मी अडाणी आईच तुम्हाला या कामासाठी मिळाली आहे रागात येऊन आनंदीने बाजारातून जेवण आणणं सोडून दिलं की जेव्हा जेवण बाहेरून येणार नाही तेव्हा सुनबाई स्वतः घरामध्ये जेवण बनवतील परंतु तिच्या सुनबाई काही जेवण बनवत नव्हत्या स्वत परिसरातील मुलांकडून बाहेरून जेवण मागवून जेवायच्या आणि उपाशी राहायची तर ती आनंदी कधी कधी तर भूकेमुळे तिला चक्कर यायची एके दिवशी स्वतःसाठी जेवण आणण्यासाठी बाजारात जात होती की उन्हामुळे चक्कर येऊन उन तिथेच पडली तिथूनच ती तिची मुलगी जात होती जेव्हा तिने तिच्या आईला असं रस्त्यावर पडलेलं पाहिलं तेव्हा स्वतःच्या नवऱ्याला सांगू लागली गाडी इथेच थांबवा मला वाटतं ही आईच आहे जेव्हा आनंदीच्या मुलीने आईची ही अवस्था पाहिली तेव्हा आईला उचलून रिक्षेत बसवलं आणि दवाखान्यात घेऊन गेली जर उशीर झाला असता तर कदाचित आनंदी मेली असती मुलीने जेव्हा आईची अवस्था पाहिली आणि जेव्हा आईला शुद्ध आली तेव्हा लगेचच त्यामागचं कारण विचारू लागली पहिल्यांदाच आनंदी मुलीसमोर ढसाढसा रडली होती आणि तिने सर्व हकीकत मुलीला सांगितली मुलगी बोलू लागली आई तू माझ्यासोबत माझ्या घरी चल तसही माझी सासू आता लहान दिरासोबत राहते आनंदीची मुलगी जबरदस्तीने आनंदीला तिच्या सोबत घेऊन गेली आणि तिला अन्न बनवून दिलं ज्या मुलीचा तिने नेहमीच तिरस्कार केला होता तीच मुलगी आज तिच्या आईला सांभाळत होती आणि ती मुलं ज्यांच्यावर तिला गर्व अभिमान होता आता तिघेही मागे वळून तिला विचारण्यासाठी आले नव्हते की शेवटी त्यांची आई घराच्या बाहेर स्वतःसाठी जेवण आणायला गेली होती तर ती परत का नाही आली कदाचित त्यांना समजलं होतं की तिच्या मुलीच्या घरी गेली आहे परंतु त्यानंतर जे काही झालं त्याचा आनंदी विचार देखील करू शकत नव्हती त्या तिघीही सुना ज्या एकमेकींसोबत अगदी प्रेमाने आणि आनंदाने राहत होत्या तिघींमध्ये भांडणं होऊ लागली मुलांमध्ये देखील मारामारी होऊ लागली परिसरातील लोक येऊन आनंदीला तिच्या घरात घडणाऱ्या सर्व काही गोष्टी सांगत होती की तुझ्या घरामधून नेहमीच भांडणांचा आवाज येतो आनंदी जेव्हा मुलीला बोलू लागली की मला घरी परत जायला पाहिजे असं नको व्हायला की तिन्ही मुलं एकमेकांना मारून टाकतील तेव्हा मुलगी बोलू लागली आई जे होतय ते होऊ दे जेव्हा त्यांना तुझी पर्वा नाही मग तू का त्यांच्या जवळ जातेस सोड त्यांना परंतु मग एका शेजाऱ्याने येऊन सांगितलं की तुझ्या घराचे हिस्से होत आहेत त्यांनी वकिलाला तिथे येत जाताना पाहिलं होतं तिने मुलांना घर विकायचं होतं जेणेकरून आपापला हिस्सा घेऊ शकतील हे ऐकलं तेव्हा आनंदीला खूप वाईट वाटलं तिने तर कधी विचार देखील केला नव्हता की तिच्या नवऱ्याचं घर तिची मुलं असं विकू शकतात कदाचित त्यांना त्यांची आई घरातून कधी बाहेर निघते याचीच प्रतीक्षा होती परंतु त्यानंतर जी बातमी येऊन वकिलाने आनंदीला सांगितली त्यामुळे तर तिला खूप मोठा धक्का बसला तिच्या नवऱ्याने संपत्तीचा एक मोठा हिस्सा बायकोने मुलीच्या नावावर केला होता आणि मुलांना फक्त एक दुकान दिलं होतं त्यांचं मृत्यूपत्र आनंदीचा नवरा वकिलाला देऊन गेला होता त्या घरासाठी मुलं एकमेकांसोबत भांडत होती ते घर तर आनंदीच्या नावावर होतं आणि जमीन मुलीच्या नावावर होती जेव्हा मुलांना हे समजलं की घर आईच्या नावावर आहे आणि ती तिला जेव्हा पाहिजे तेव्हा त्यांना घराच्या बाहेर हकलवू शकते तेव्हा तिघे ही आईला घेण्यासाठी बहिणीच्या घरी पोहोचले आणि बोलू लागले की आई तुझ्याशिवाय घर अगदी सुन सुनं वाटतंय परंतु आनंदीला समजलं होतं की त्यांना आईची नाही तर घराची काळजी आहे ती बोलू लागली माझ्या आयुष्याचं तर काही भरोसा नाही त्यामुळेच मी हे घर देखील माझ्या मुलीच्या नावावर करू इच्छिते हे ऐकून तिन्ही मुलं बोलू लागली तू आम्हाला बेघर करू शकत नाहीस तेव्हा ती बोलू लागली की जेव्हा तुम्ही तिघं मिळून मला बेघर करू शकता मग मी का नाही करू शकत मी नेहमी माझ्या मुलीपेक्षा तुम्हा लोकांना प्राधान्य दिलं तुम्हाला महत्त्व दिलं तुम्हाला प्रेम दिलं परंतु जेव्हा मी संकटात होते अडचणीत होते तेव्हा माझ्या मुलीनेच मला सांभाळलं आहे आणि जर व्यवहाराच्या दृष्टीने बघायला गेलं तर दुकानाची किंमत घराच्या किमतीपेक्षा जास्त आहे आणि ते दुकान तुमचा बाप तुमच्या नावावर करून गेला आहे आणि मी देखील हे घर माझ्या मुलीच्या नावावर करून जाईन कारण की माझ्या कठीण आणि अडचणीच्या काळात माझ्या मुलीनेच माझी साथ दिली तिने मुलं उदास होऊन परत गेले होते आनंदीने तिचं घर स्वतःच्या मुलीच्या नावावर केलं जिने शेवटपर्यंत तिच्या आईला सांभाळलं होतं आणि कधीच कसलीच तक्रार केली नव्हती तर मग कथा कशी वाटली नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह